जी लीड आहे ती लीड शाबूत ठेवून जी लीड वाढवू शकतो ती लीड वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न इथं जमलेला आम्ही सर्व प्रमुख मंडळी करणार आहोत. शृंगारे साहेबांचा अनुभव नसताना आम्ही 69,000 मताची लीड दिली आणि 5 वर्षामध्ये शृंगारे साहेबांचा आम्हाला खूप चांगला अनुभव आमच्या दोन्ही तालुक्याला या विधानसभा मतदारसंघाला आलेला आहे. आधीच्या कुठल्याही खासदारापेक्षा अधिकचा निधी त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला दिलेला आहे आणि खासदार म्हणून जे काही त्यांचे कर्तव्य असतील निश्चित पद्धतीने त्यांनी ते पार पाडलेले आहे. त्याच्यामुळे निश्चितच त्यांना मागच्या वेळेसपेक्षा अधिकची लीड हे निश्चित आम्ही देऊ असा आशावाद सगळ्याच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सगळ्या प्रमुख मंडळीने विश्वास व्यक्त केलेला आहे. त्याच्यामुळे त्या विश्वासात आम्ही पात्र ठरण्यासाठी आम्ही सर्वजण मंडळी युतीमधील महायुतीमधील सर्व मंडळी आम्ही या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून kandhar Loha विधानसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख मंडळी, बूथचे अध्यक्ष असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, 100 वॉर्डर्स असतील, गावातील जे प्रतिष्ठित मंडळी असतात ते सर्व मंडळी आमच्या विभागाचे माजी आमदार, आमच्या सर्वांचे नेते आदरणीय चिखलीकर साहेबांच्या प्रचारासाठी हे नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये kandhar Loha हा जरी नांदेड जिल्ह्यात असला तरी kandhar Loha हा विधानसभा मतदारसंघ हा लातूर लोकसभेमध्ये असल्या कारणाने आम्ही सर्वजण मंडळी त्या ठिकाणी होतो. 26 तारखेला त्या ठिकाणी मतदान झालं. 26 तारखेच्या मतदानाच्या नंतर कालपासनं 26 तारखे 27 तारखेपासून आम्ही सगळ्यांनी त्या पद्धतीत नियोजन केलं आणि आज कारण हे सर्व मंडळी तिकडे असल्यामुळे आज त्यांच्या गावामध्ये 2 दिवस त्यांनी माहिती घेतली. 2 दिवस कोणी गावामध्ये थांबून गावातली काय परिस्थिती आहे, आजूबाजूच्या परिसरातली काय परिस्थिती आहे, अशा पद्धतीची माहिती घेऊन आज त्या ठिकाणी हा मेळावा घेतण्यात आला. मान्यवरांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. मी प्रास्ताविकामध्ये त्यांना ज्या काही सूचना असतील त्या दिल्या. आमचे नेते, आमचे उमेदवार आदरणीय शृंगारे साहेबांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आमच्या सर्वांचे नेते आदरणीय चिखलीकर साहेबांनी सविस्तर मार्गदर्शन करून सांगितले की कशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. kandhar Loha तालुक्यातील या प्रमुख मंडळींना नियोजन करण्याची ही कसरत करण्याची कसल्याही पद्धतीची गरज या ठिकाणी नसते, कारण की या सगळ्यांना आदरणीय चिखलीकर साहेबांसोबत 25-30 वर्षापासून काम करत असल्यामुळे सगळ्या गोष्टी त्यांना अंगवळणी पडलेल्या असल्यामुळे त्या ठिकाणी निश्चितच ते नियोजन लावण्यासंदर्भात आणि इथून पुढे आपण सगळ्यांनी कामाला लागावं. या जगाचे नेते विश्वगुरु यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांची सभा लातूर या ठिकाणी उद्या 1 वाजता आहे दुपारी 30 तारखेला 1 वाजता ती सभा आहे आणि त्या सभेला जाण्यासंदर्भामध्ये सुद्धा आदरणीय चिखलीकर साहेबांनी या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी महायुतीचे उमेदवार म्हणून महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आमची भाजप, राष्ट्रवादी, सर्व मित्र पक्ष, रिपाई असेल, सर्व मित्र पक्ष मिळून या ठिकाणी आम्ही नियोजन त्या ठिकाणी करणार आहोत. ही बैठक संपल्याच्या नंतर आमचे प्रमुख मंडळी मग भोसेकर साहेब असतील किंवा बोंढारकर साहेब असतील, शिवसेना, आम्ही सर्वजण बसून उद्याच्या पण रॅली संदर्भामध्ये नियोजन या ठिकाणी आम्ही करणार आहोत.